संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान. म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात lokdakhal news. कल्याण नगर राष्ट्रीय महामार्गावर कारला अपघात. अपघातात कार चालकाचा मृत्यू. गणेश अनंत घोलप असे या दुर्दैवी तरुणाचे नाव असून तो टोकावडे जवळील मानिवली येथील रहिवासी होता. कल्याण नगर महामार्ग दिवसेंदिवस बनत चालला आहे मृत्यूचा सापळा. भरधाव कार झाडावर आदळून मौजे वांजळे येथे झाला हा अपघात. रस्त्याच्या कडेला असलेली धोकादायक झाडे बनतायत वाहन चालकांच्या मृत्यूस कारण. मौजे वांजळे येथील वळणावरील धोकादायक झाडे तोडण्याची होते आहे मागणी. तरुणाच्या दुर्दैवी मृत्यूने परिसरात होत आहे हळहळ व्यक्त.
lokdakhal news साठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.